छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू किंवा मराठ्यामध्येच नव्हे तर मुसलमानांमध्ये देखील अस्मिता जागृत केली. त्यामुळे स्वराज्याच्या सेवेत असलेल्या मुस्लिम सैनिकांनी महाराजांच्या काळात एकही बंड अथवा गद्दारी केल्याचं पाहावयास मिळत नाही. मात्र खरे शिवाजी महाराज समाजासमोर आलेच नाहीत. मराठा सेवा संघाने छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास पुढे आणल्याचे विचार इतिहास संशोधक डॉक्टर प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण यांनी मांडले. मराठा सेवा संघाचा 34व्या वर्धापन दिनानिमित्त मराठा सेवा संघ सोलापूर शाखेच्या वतीने समाज बांधवांचा गौरव सोहळा व इतिहास संशोधक डॉक्टर चव्हाण यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी विचारपीठावर उत्तमराव माने, डॉक्टर जे. के. देशमुख, दत्ता मुळे, राजन जाधव, सोमनाथ राऊत, दिनकर देशमुख, नंदा शिंदे, निर्मला शेळवणे, अभिंजली जाधव, उज्ज्वला साळुंके यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रकाश ननवरे, लक्ष्मण महाडिक, परशुराम पवार, विश्वनाथ गायकवाड, नितीन मोहिते, अंबादास सपकाळे, RP. Patil, Sachin Chavan, Parshuram Pawar, Shrinivas Sawant, Deepak Shelke यांनी प्रयत्न केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.